09 नाथ बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर घरणिकेचा राजा चटणी भाकरीवर पैलवान त्याची ओळख आहे. तर नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय नियोजन कोणी केलेलं आज काय?
बाबून.
होय. हां हां. कितव्या गटात गाडी पाहिली काय?
आठव्या.
आठव्या गटात गाडी पाहिली आहे. सेमी?
सेमी पहिला.
पहिला. गाडी सुंदर पाहिली.
हो, सुंदर.
ड्रायव्हर कोण बसलेलं काय?
किशोर ड्रायव्हर.
होय. हां हां. आता पुढल्या मैदानात राजा कावा दिसेल काय?
बघूया आता कवा.
हां हां. राजानं आज एक नंबर केला, मागं आपण बाईट घेतली, त्याच्यावरून काय सांगचाल, कमबॅक कसा झाला काय आज?
आता बघ कसं आहे, बैलाचं काय तर राहतं कमी जास्त.
हां.
कुठं ताप येईल, कुठं थंड राहतेच.
हां, हां.
आपल्यागतच आहे, एखाद्या मैदानात होयाचं कमी जास्त हे. त्यामुळं फरक राहतोच ना.
हां हां. पुढल्या मैदानात कावा दिसेल काय आता राजा?
पुढल्या मैदानात बघूया आता.
हां हां.
दिसेल लवकरच.
हां हां. तर दादा देखील आलेले आहेत. मग आता काय पुसेगावचं नियोजन काय चाललंय काय?
पुसेगावचं अजून मस्त लांब आहे नियोजन.
हां हां. चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार.
हां.